त्या सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय सेन्सॉर बोर्डाचं करायचं काय ਸ ਕਰਾਇਆ ਹੈ ਕਿ ਆਹੀ ਟੋਕਾ शास्त्राच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेलं आहे या प्रकाशित करण्यात आल्या आलेल्या ग्रंथामध्ये कुठेही शास्त्राने असं म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे करण्यात आहे संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही टिप्पणी आहे की आम्ही या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत लिडर्सन दि हिंदुइजम मध्ये जशी टीप टाकण्यात ता आली होती की शासन ह्या विचाराशी सहमत नाही तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र बातम्याला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र आहे महात्मा फुलेंचं आहे दिल्लीमध्ये त्याचा हिंदी मध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा दिल्लीच सरकार सुद्धा महाराष्ट्राने जे छापलेलं आहे जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला कि ते त्यांच्या मनामधला असणारा विचार किंवा त्यांना वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे मित्रो सेन्सर बोर्ड एक पिक्चर्स मधले त्या चित्रपटामधले असणारे सीन सीन हे समग्र वागदायाप्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो आहोत आपण त्या, हो। त्या पिक्चरला लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाच ऑफिस नेपीएमसी रोड वरती आहे त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असणारा आवाहन करतोय एका बाजूला तुमचा असणारा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा सरकार <laughs> तुमचं आहे जेव्हा हा विरोधाभास दिसून देऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोध तुमच्याकडून होता कामाने आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही सेन्सर बोर्डाच्या डीपीएमसी रोड वरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या हा मोर्चा इथेच स्थगत झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो